36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. दिनांक 28 ते 30 मे 2025 या कालावधीमध्ये वादळी वाऱ्यासह पावसाचा कहर तिवसा तालुक्यातील अनेक अंकवाडी, मालधूर, निंभोरा, शेंदोळा खुर्द, शिरसगाव, मोझरी, धामंत्री, बोर्डा, हसनापूर, शिवणगाव, धोत्रा, सातरगाव, वऱ्हा, तळेगाव ठाकूर, डेहणी, वीरगव्हाण, सुरवाडी, तिवसा शहर ग्रामीण क्षेत्रामधील गावातील वादळी वाऱ्यासह पावसाचा सतत 2 ते 3 दिवसांपासून शेतशिवारामधील झाडे, उन्हाळी पिके, ज्वारी, कांदे, हिरव्या फळभाज्या, संत्र्यांचे झाडांचे इलेक्ट्रिकल पोल, तारे, अनेक गावांतील शहरातील नाल्या, पांदन रस्ते आणि पक्के रस्त्यांवर देखील खड्यांमध्ये पाणी साचून डबकं भरलेले असत आहे. त्यामुळे अपघाती घटना घडत आहे. वृद्ध मंडळी, शाळकरी आणि शेतकरी, शेतमजूर यांच्या नेहमीच्या दळणवळणाच्या मार्गानं रात्री दिवसा मोठ्या प्रमाणात नुकसान आणि अडचणीचा त्रास नेहमीच ग्रामीण भागातील जनतेला भोगावा लागतोय. यावर शासनानं पावसाळ्याच्या जनतेच्या तक्रारींचे निवारण करण्यात यावे, तालुक्यातील ग्रामीण क्षेत्रातील जनतेचे असं म्हणणं आहे. सदर शेतकरी, शेतमजूर, वृद्ध नागरिक, शिवणगाव उपसरपंच श्री नंदकिशोर पोलगावंडे, प्रवीण जनार्दन डेहणकर, सुधाकर गाडगे, सचिन कुरळकर, अशोक वाघ, मोहनभाऊ गोरडे, निबोला देल, अंकुश भाऊ राठोड, वीरगव्हाण, जसबीर ठाकूर, मोजरी, प्रवीण साबळे, अमोल साबळे, महेश भाऊ लांजेवार, तळेगाव ठाकूर, दिनेशजी वानखेडे, शेंदू रजना खुर्द, मनोज भाऊ काळमेघ, मुकुंदराव पुनसे, माजी सरपंच वणी ममदापूर, संजय भाऊ चौधरी, शेंदुरजना बाजार आदी शेतकरी आणि शेतमजूर यांच्या तिवसा ग्रामक्षेत्रातील जनतेच्या अडचणींच्या गेल्या काही महिन्यांपासून कामांच्या तक्रार निवेदन देऊन सुद्धा आज पावसाळा तोंडावर आला असला तर ही परिस्थिती आहे, तर अजून 4 महिने काय होणार असं शेतकरी बांधवांचं म्हणणं आहे.
15 तारखेपासून कंटिन्यू पाणी चालू आहे. 15 तारखेला मी ज्वारी काढली होती ही शेताच्या बाहेर बाया सांगून, पण अवकाळी पावसामुळं पूर्ण ओली झाली आहे आणि अशी आता त्याला कुबीर निघाले आहे. हे बघा, असे कुबीर निघाले आहे. आता हे कोणाच्याच कामात पडत नाही, खात्यात सुद्धा पडत नाही आणि ढोरा वासरांच्या पण कामात नाही पडत. जवळपास मला 50 क्विंटल ज्वारी झाली असती या शेतात. आजच्या FMCच्या भावाच्या हिशोबानं 3000 रुपयाचा जरी भाव पकडला तरी 1.5 लाख रुपयाचं माझं उत्पादन होतं. आज ते पूर्णपणे मी माझं उत्पादन पाण्यामुळे, अवकाळी पाण्यामुळे पूर्ण उत्पादन माझं आज पाण्यात गेलेलं आहे. त्याच्यामुळं सरकारनं काहीतरी याच्यावर लक्ष देऊन किंवा जबाबदारी स्वीकारून या गोष्टीची काहीतरी मला मदत करावी.
5 ते 6 दिवस झाले या तिवसा तालुक्यात सतत पाऊस पडून राहिला. या पावसामुळे कांदा असो, ज्वारी असो, तीळ असो, या उत्पादनाचं इतक्या मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. आज आम्ही या आमचे मित्र आहे प्रशांत साबळे यांच्या शेतात आलो. अक्षरशः यांची ते 1.5-2 एकराची जी ज्वारी होती, ते ज्वारी पूर्ण तर ते पाण्यामुळं पूर्ण सडलेली आहे. आपण पाहतो का पूर्ण ज्वारीला कोंबा आले. आमच्या शासनाला एकच विनंती आहे का त्यांना काही ना काहीतरी मदत या शासनाने केली पाहिजे. अक्षरशः त्या इतकं मोठं नुकसान होऊन जर शासनाकडून एक सर्वेसुद्धा झालेला नाही. म्हणून आमची अशी विनंती आहे की सर्वेसुद्धा करावा आणि तातडीनं आर्थिक मदत देण्यात यावी, इतकीच आमची विनंती आहे. शेतकऱ्याचा अंत सरकारने पाहू नये, बस एवढी आमची विनंती आहे.
नमस्कार, मी नंदकिशोर कोलगावंडे, ग्रामपंचायत सदस्य शिवणगाव, तसेच माजी उपसरपंच शिवणगाव, तालुका तिवसा. गेल्या 15 ते 20 दिवसापासून जो पाऊस चालू आहे, या पावसामध्ये कांदा, तीळ, ज्वारी, बाजरी अशा पिकाचं अतिशय नुकसान झालेलं आहे. पण या संदर्भात नुकसान होऊ नये कुठे शासन याचे पंचनामे करताना किंवा शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन चौकशी करताना दिसत नाही. अशाच आपण एका शेतामध्ये आलो आहे. आपण बघू शकता, या शेतामध्ये पूर्ण कांदा सडलेला आहे आणि अक्षरशः कांद्याचा कचरा झालेला आहे. त्यामुळं या मीडियाच्या माध्यमातून आपल्याला ह्या संबंधित विभागाला, महसूल विभागाला माझी विनंती आहे की त्यांनी या शेतकऱ्यांचे पंचनामे करावे व जे नुकसान झालं आहे ते शेतकऱ्यांना ते नुकसान त्यांचं मिळालं पाहिजे. तसेच या पावसामुळे होणारा कायमचा सततचा वीज पुरवठा म्हणजे 12-12 तास, 20-20 तास वीज या गावामध्ये उपलब्ध राहत नाही आणि या दुरुस्त करायला विशेष 25-25 तास म्हणजे कधी कधी दिवस दिवस लागतो. तरी माझी संबंधित विभागाला विनंती आहे की आपण या शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान नुकसान भरपाई द्यावी, त्याची पंचनामे करावे व वीज मंडळाने आपली वीज पूर्ववत करावी.
प्रवीण जनार्दन डेनकर, शिवणगाव. हां, कांदा 1 एकरचा कांदा खर्च 70,000, उत्पन्न 20,000ही नाही. मजुरी म्हणजे पूर्ण कांदा पाण्यामुळं पूर्ण सडला.
किती पैसे आता येतील असं तुम्हाला वाटते?
आता 20,000ही म्हणजे मुद्दली म्हणजे 70,000 खर्च आला, 20,000ही होणं मुश्किल आहे.
खर्च किती झालाय सगळा?
70,000 रुपये.
काय अपेक्षा आहे तुम्हाला शासनाकडून, काय अपेक्षा आहे?
हो, नुकसान भरपाई द्यावा बा, पाहून घ्या ते ना येऊन इथं काय हाल अपेक्षा आहे कांद्याचे हाल पाहून घ्या बा पूर्ण म्हणजे मुंदोली निघालं नाही आमचं.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.